जय महाराष्ट्र पब्लिक, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर Marathi Vlogger BK. तर आज आपण सूरज भाऊला ट्रॅक्टर शिकवायला चाललेलो होतो. नाही तसं काही नाही, वैरण आणायला चाललो होतो. त्यांची निम्मी वैरण आणली आणि निम्मी वैरण तिथं पाडली. निवळ येडी आहे की काय पाणी.
ह्यानी पाडली, ह्यानी ह्यानी.
तर हा ही बघू शकता ड्रायव्हर ही होता, ह्यानं पाडली. ए हळू जाऊ दे की. ही बघू शकता नवीन ड्रायव्हर आहे आपला. भाऊला अजून ट्रॅक्टर चालवा येत नाही, शिकवतात पोरं.
थांब 2 मिनिटं, मी ग्राउंड टाकून आलो.
ए करण, पाणी आहे का?
ए याला काय कामाचं नसते ते. जा निघ. बघू शकतो सूर्य. सूर्य किती शिकले?
99%.
99% शिकले, 1% राहिला. अजून 1% किती शिकतोय काय माहित.
एक माणूस उडवले.
एक माणूस उडवलं, कोण उडव येईल ते सांगा आम्हाला पटकन.
डॅश डॅश
कोण तुम्ही कोण येत असलं तर आम्हाला सांगा लवकर.
आडवं तिडवं.
आडवं तिडवं कसं बी. बघू शकतो टेलर भाऊनी टेलर आणली, आश्चर्याची गोष्ट आहे. इधर
Let's go. लय गरम झालंय पुढचं.
तर मित्रांनो
खोल ते, खोल ते, खोल.
<laughs> भाऊ पडला होता पुढच्या पुढं. आता नवीन ड्रायव्हर आहे नवीन.
A few moments later.
मित्रांनो आता जुना ड्रायव्हर उतरला आपला, आपला नवीन ड्रायव्हर उतरला. आता जुना ड्रायव्हर आणलाय. बघा कसा वळवतो आयाला. अय्यो ड्रायव्हर बाय ड्रायव्हर आहे. अप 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 अप. झाड बघा ना, काय बघा ना त्याच्या आईला त्याच्या. हा
कोणी तर लगेच तोडून ठेवलंय.
कुठे? हा इथं कडवाळ कोणी तोडून ठेवलंय. हा काढून ठेवलंय ना. वा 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 वा. तर मित्रांनो तिकडं आपलं कडवाळ होतं, तिकडं कडवाळ काढलं. ते एक पिंडी कोणी तर आणून टाकली, बघू शकता. अशी तर आपले इथले लोक इथे वस्ती खेड्यात म्हणल्यावर हे असलंच राहतं. हा नाही करण भाऊ?
बरोबर आहे, बरोबर आहे.
करण भाऊ ट्रॅक्टर वळावतोय, ट्रॅक्टर वळावतोय. आता आपण पण बघू कसा वळावतोय. मला काय एक नाही, त्यामुळे त्याला दिलाय चालवायला आपलं. म्हणलं पोरांना शिकवा आपलं पोरांना. हा ना सूरज भाऊ, सूरज भाऊ, सूरभाऊ, सुभाऊ. तर मित्रांनो मी पोरांना म्हणलेलं येतो मी राव, येतो येतो. माझं एक फोन वस्त्र पोरांनी डायरेक्ट अख्खं भरून टाकलं. एवढं प्रेम होतं चाललंय माझ्यावर.
असं द्या भावाचं प्रेम. बाकी भावाचं प्रेम बघू शकता किती भारी आहे.
चल की तो.
आता जाऊ तिकडे खाली बिली करू मस्तपैकी. तर कंटिन्यू करा.
बारामतीला जायचं आपल्याला, कंटिन्यू करा.
हा, कंटिन्यू. तर मित्रांनो, आपल्या इथं ब्लॉगला एंड करू. आपला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आपले व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. हे बघू शकता बोरं, तुम्ही कधी बोरं बघितली नसतील हा ना? तर व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. हे बघू शकता गँग कसे. तर भेटू अशा न्यू vlog. Tata, bye bye.